अमोल कोल्हे जर म्हटलं तर आम्ही एक चांगला अभिनेता म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि दादा शिवाजीदादा आढळराव पाटील जर म्हटलं तर आम्हाला एक चांगला आमच्या भागाला भेटलेला एक खासदार, शिरूर मतदारसंघात चांगला भेटलेला खासदार ह्या भावनेने आम्ही त्यांच्याकडे बघतो. आजपर्यंत दादांनी जे आमच्याकडं गाडा मालकांसाठी काय केले किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी जे केले ते आमच्यासाठी भरपूर आहे. याच्या अगोदर 15 वर्षापूर्वी आम्हाला खासदार हे नाव माहिती होतं, ते व्यक्तीला आम्ही कधी बघितलं नव्हतं. पण दादा आज वाड्या वस्त्यापर्यंत पोहोचलेले आहेत. प्रत्येकाच्या तोंडात लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि ते नाणे इथपर्यंत दादांचं नाव आज या भागामध्ये आहे.
आता जे बैलगाड्याचं ज्या चर्चा चालू आहे सगळीकडं, मला एक म्हणायचं, इथून मागे बैलगाडा शर्यती बंद कधी झाल्या आणि सगळेजण म्हणतात हे खापर सगळं दादांवरती फोडलेले, ते खरं आहे की खोटं आहे?
आता कसं आहे, त्यामध्ये अनेक पक्ष, बैलगाड्यामध्ये काही पक्षवादी पक्षाची माणसं असतात, हे असतात. खरं जर म्हटलं तर बैलगाडा शर्यत 2006ला बंद झाली. त्यावेळेस राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं सरकार होतं, तेव्हाच ही बैलगाडा शर्यत बंद झाली होती. आणि मग नंतर दादांच्या प्रयत्नातून अनेक आंदोलनं दादांनी केली. मग ते रास्ता रोको, चाकणचं रास्ता रोको आंदोलन असेल, नारायणगावचं रास्ता रोको आंदोलन असेल, त्यामध्ये सक्रिय असे दादा असायचे. अनेक वेळा दादांना जेल सुद्धा भोगावं लागलेलं आहे बैलगाडा शर्यतीमुळे. आणि आतापर्यंत दादांचा शब्द आहे, अनेक वेळा दादांनी विमा सुद्धा पहिलांचा सुरुवातीचा जो बैलगाडा बैलांवरती विमा सुरुवात केली की दादांची विमा कंपनी चालू झाली.
म्हणजे सगळ्यात आधी बैलगाडा विमा कंपनी काढली ती दादांनी काढली.
हो, दादांनी सुरुवातीला बैलगाडा विमा कंपनी काढली आणि गाडा मालकांना खरा दिलासा दादांनी त्यावेळेस दिला.
काढली. अच्छा. आणि आता मला एक म्हणायचंय, आता तुम्ही म्हटले की दादांवरती गुन्हे झाले, तर समोरचे जे काही त्यांचे समोरचे जे पक्षाचे लोक आहेत त्यांच्यावरती कुठला गुन्हा दाखल नाही आणि कुठल्या आंदोलनामध्ये ते सहभागी आहेत की नाही?
नाही, आतापर्यंत राष्ट्रवादीचे कोणी असं व्यक्ती तिथं नव्हता. दादांनी कुठं काय कोर्टाची काय ऑर्डर आणली किंवा काय करून गाडा चालू करण्याचा प्रयत्न केला, ह्या लोकांनी नेहमी तिथे बंदी आणायचा प्रयत्न केला.
म्हणजे याला खरे कारणीभूत कोण आहेत?
कारणीभूत राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत.
म्हणजे दादाचा याच्यामध्ये काही
नाही, कुठलंही आता हे राजकारण केलं जातंय.
खरा पापाचा अधिकार कोणाचा आहे बैलगाडा शर्यत बंद करण्यासाठी?
हा, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचाच आहे याच्यात.
कशाचा अधिकार?
हे गाडा बंद करण्यासाठी दादाने हमेशा गाडा चालू हाच प्रयत्न केलेला आहे.
सगळ्यात जास्त घाट कोणी बांधून दिले पुणे जिल्ह्यामध्ये?
दादांनी सर्वात जास्त चांगल्या प्रकारचे पुणे जिल्ह्यामध्ये घाट बांधून दिलेले आहे,
आणि ऐका ना, दादा शिवसेने असल्यामुळं मध्ये आहे ना, त्यांनी घाट बांधणीचे चांगले कार्यक्रम केले. आता देवराम लांडे पण आले ना शिवसेनेमध्ये, त्यांनी पण घाट बांधायचे चांगले काम केलेले आहे.
काम केलेलं आहे.
तुमच्या जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात जास्त मतधिक्य कुणाला मिळतील?
आता पहिल्यापासून जर
जो चांगला माणूस आहे ना, ऐका ना, जो चांगला माणूस आहे, चांगलं काम करेल त्याला मतदान चांगलं होईल.
पण तरी तुमच्या मनात कोण आहे?
ऐका ना, दादांनी चांगलं काम केलं.
म्हणजे याचा अर्थ
दादालाच मतदान होईल.
म्हणजे जुन्नर तालुक्याचे लोक सर्वजण दादाच्या पाठीमागे आहेत.
आणि हो, होईल असं. तो चांगलं काम करेन असं आपल्या, ऐका ना, आपल्या तालुक्याला दिसेल असं का हा माणूस चांगलं काम करतोय, त्याला चांगलं मतदान होईल.
दादांचं ना आजपर्यंत दादांचं काम हे.
शरद दादा मनसेमध्ये होते, ऐका ना, आपला माणूस, पण माणूस आपला आहे म्हणून तो माणूस चांगलं काम करेल म्हणून त्यांना मतदान केलं होतं आतापर्यंत.
आपला माणूस.
म्हणजे असं मी सांगतो तुम्हाला,
आणि इथून पुढे करणार नाही का?
करू ना, जे चांगलं काम करेल ना त्यालाच मतदान होईल अशी माझी इच्छा आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.